Brain Sanket, most trusted brand for tuition classes and course. Admission open. Tuitions for nursery to tenth standard. All subjects, all medium and all boards. Spoken English and personality development courses. Batches available from seven A M to eight thirty P M. Address one three eight seven Radhakrishna, near Guruprasad Cashew Factory, Benkanhalli Road, Sulga, Belagavi five nine one one zero eight. Contact seven seven zero nine zero zero seven nine seven five eight four two one four nine nine six eight five. नमस्कार, मी रोहन पाटील. News चोवीस तास मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. आता पाहूयात दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडी. मुसळधार पावसामुळे Belgaum शहराला पाणी पुरवठा करणारे राकसकोप जलाशय पूर्णपणे भरले असून इतिहासात प्रथमच हे जलाशय जुलै महिन्याच्या तिसऱ्या आठवड्यात इतक्या वेगाने भरले आहे. जलाशयात वाढलेली पाण्याची आवक लक्षात घेत जलाशयाचे दोन दरवाजे उघडण्यात आले आहेत. गेल्या दोन दिवसात धरण आणि पाणलोट क्षेत्रात मुसळधार पाऊस सुरू आहे. पश्चिम घाटात होत असलेल्या मुसळधार पावसामुळे नद्या नाले तुडुंब भरून वाहत असून परिणामी राकसकोप जलाशयातील पाणी पातळीत वाढ झाली आहे. या जलाशयात दोन हजार चारशे अठ्ठ्याहत्तर फूट पाण्याची नोंद झाली असून बेळगावकरांच्या पाण्याचा प्रश्न यंदा सुटला आहे. जलाशयात होणाऱ्या अतिरिक्त पाणी साठ्यामुळे जलाशय परिसरात असणाऱ्या हजारो हेक्टर शेतजमिनींना पुराचा धोका निर्माण झाला आहे. पावसाचा वाढता जोर, नद्या नाल्यांच्या पाणी पातळीत होणारी वेगाने वाढ यामुळे जलाशय परिसरातील नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. कडोली येथील मतिमंद मुलीवर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न करणाऱ्या मुस्लिम समाजातील तरुणाला फाशी द्यावी अशी मागणी कडोलीच्या समस्त मुस्लिम समाजाने केली आहे. मतिमंद तरुणीवर बलात्काराचा प्रयत्न करणाऱ्या आरोपीला कठोर शिक्षा व्हावी या मागणीसाठी आज Belgaum जिल्हाधिकारी कार्यालयासमोर कडोली येथील मुस्लिम बांधवांनी निदर्शने करत जोरदार घोषणाबाजी केली. यावेळी ख्वाजा बानेदार, फारुख तासीलदार, अल्ताफ तिगडी, जमीर पठाण आदींसह मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. दोन वर्षांपूर्वी खासबाग येथे क्षुल्लक कारणातून युवकाचा खून केल्याप्रकरणी सहा युवकांना जन्मठेपेची शिक्षा चतुर्थ अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायालयाचे न्यायाधीश मोहन प्रभू यांनी सुनावली आहे. महेश ज्ञानेश्वर कामानाचे वय पस्तीस, राहणार तारिहाळ रोड, विजयनगर, हलगा या तरुणाचा तेरा मे दोन हजार बावीस रोजी खासबागमधील जुना पेबी रोडवरील धाकोजी हॉस्पिटलसमोर खून झाला होता. या प्रकरणी महेशचे वडील ज्ञानेश्वर लुमाणी कामानाचे वय सदुसष्ट, राहणार विजयनगर, हलगा यांनी शहापूर पोलिसात फिर्याद दिली होती. यानंतर तपास करत शहापूर पोलिसांनी प्रत्येकी दोन टप्प्यात तीन यानुसार सहा संशयितांना अटक केली होती.
साक्षी व पुराव्याच्या आधारे न्यायालयाने नागराज मारुती तळवार वय तेवीस, राहणार रामापूर गल्ली तारिहाळ, सुरेश मंजुनाथ हुलमणी वय बावीस, राहणार खासबाग, भरमा परशुराम कांबळे वय अठ्ठावीस, राहणार आंबेडकर गल्ली शहापूर, आकाश दिलीप गाडीवड्डर वय तेवीस, राहणार शांती गल्ली पहिला क्रॉस खासबाग, प्रवीण हणमंत महार वय चोवीस, राहणार आंबेडकर गल्ली शगमनगट्टी तालुका Belgaum व सुभाष सुंकाप्पा कल्लवड्डर वय तेवीस, राहणार लक्ष्मी गल्ली कोळीकोप तालुका Belgaum या सर्व आरोपींना जन्मठेपेची शिक्षा सुनावली. प्रत्येक आरोपीला वीस हजाराचा दंड ठोठावला असून तो न भरल्यास सहा महिन्यांची साध्या कैदेची शिक्षा सुनावली. सरकारी वकील म्हणून ॲडव्होकेट दीपक ओसवाल यांनी काम पाहिले. बसवेश्वर समर्थक विविध संघटनांनी निषेध व्यक्त करत Belgaum येथील गोवा वेस येथे श्री बसवेश्वर उद्यानात विश्वगुरू बसवण्णांचा पन्नास फूट उंच पुतळा बसविण्यात यावा व बसवेश्वर उद्यान बेंगळूरच्या मॉडेलवर विकसित करण्यात यावे या मागणीचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांमार्फत शासनाला देण्यात आले. जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन यांनी निवेदन स्वीकारून सकारात्मक प्रतिसाद दिला. यावेळी बसवजीवी कायकयोगी संघ, चन्नबसव फाउंडेशन, जागतिक लिंगायत महासभा, लिंगायत संघटना, हरळय्या समाज, हडपद समाज आदींसह बसव समर्थक संघटनांचे नेते, पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. सध्याच्या पावसामुळे Kakati Shastri road first cross येथे एक घर कोसळून लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. सदर कौलारू घर शांता मल्लाप्पा सुरेकर यांच्या मालकीचे आहे. शांता सुरेकर यांची घरची परिस्थिती बेताची आहे. पावसासारख्या नैसर्गिक आपत्तीने घर कोसळल्यामुळे सुरेकर कुटुंबियांनी काकती तलाठी व ग्रामपंचायतीकडे नुकसान भरपाईची मागणी केली आहे. दरम्यान घर कोसळल्याची माहिती मिळताच ग्रामपंचायत सदस्य गजानन गव्हाणे यांनी शास्त्री रोड फर्स्ट क्रॉस येथे जाऊन घराची पाहणी केली. तसेच शांता सुरेकर यांना नुकसान भरपाई मिळवून देण्यासाठी सर्वतोपरी सहकार्य करण्याचे आश्वासन दिले. देशातील अल्पसंख्याक आणि मुस्लिमांवर होत असलेला अन्याय थांबवण्यासाठी Belgaum त एस डी पी I संघटनेतर्फे आंदोलन करण्यात आले. शुक्रवारी Belgaum तील राणी चन्नम्मा सर्कल ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत एस डी पी I संघटनेतर्फे विशालगड मशिदीच्या विध्वंसाचा निषेध करत मोर्चा काढण्यात आला. देशात भाजपचे सरकार आल्यापासून अल्पसंख्याक आणि दलितांवर अन्याय होत आहेत. देशात शांतता नाही. या अन्यायाविरोधात एस डी पी आयने देशभरात निदर्शने केली आहेत. अल्पसंख्याक आणि दलितांवरील अत्याचार त्वरित न थांबवल्यास हिंसक आंदोलन करण्याचा इशारा आंदोलकांनी दिला. या संदर्भात Belgaum च्या जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. यावेळी एस डी पी I संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांचा सहभाग होता. फॅशनेट स्पोर्ट्स अकॅडमी आणि कर्नाटक स्विमिंग असोसिएशन या दोन्ही संघांनी कोल्हापुरात झालेल्या श्री वीर सावरकर स्मृती चषक स्पर्धेत अतुलनीय कामगिरी करत यश मिळवले आहे. कोल्हापुरात सावली फाउंडेशनच्या वतीने आयोजित श्री वीर सावरकर स्मृती चषकामध्ये Belgaum च्या फॅशनेट स्पोर्ट्स अकॅडमी आणि कर्नाटक स्विमिंग असोसिएशनमधील जलतरणपटूंनी सहभाग घेतला होता.
या स्पर्धेत रेयांश संधू, पार्थ जाधव, सृष्टी कंगराळकर, शर्मिष्ठा मालाई, यश पिज्जोळी, सिद्धार्थ कुरुंदवाड, दर्श, आर्या रसाळकर, ओम पाटुकले, सायली घुगरेटकर, रेहा पोरवाल, सान्वी जाधव, प्रार्थना वकुंद, शौर्य कुरुंदवाड, स्वरा वांगीकर, उन्नती वांगीकर यांनी विविध विभागात यश मिळवले आहे. जिल्हा ग्राहक तक्रार निवारण मंचाची मासिक बैठक शनिवार दिनांक वीस जुलै रोजी सकाळी अकरा वाजता हेस्कॉम सहाय्यक कार्यकारी अभियंता उपविभाग एक Belgaum यांच्या कार्यालयात होणार आहे. वीज पुरवठा, बिलिंग व वीज विभागाच्या इतर समस्यांबाबत ग्राहकांना त्यांचे नाव, आर आर क्रमांक, पत्ता व मोबाईल क्रमांकासह लिखित सूचना या बैठकीत देता येतील. हेस्कॉम सहाय्यक कार्यकारी अभियंता विद्युत सचिव जी हमन्नवर यांनी वीज पुरवठ्यात काही अडचणी आल्या तरी त्याद्वारे तक्रारींचे निराकरण करण्यात यावे असे जाहीरनाम्यात म्हटले आहे. खानापूर तालुक्यातील मुसळधार पावसामुळे अनेक कुटुंबियांचे नुकसान झाले असून नुकसानग्रस्त कुटुंबियांना नुकसान भरपाई देण्यासाठी खानापूरचे आमदार विठ्ठल हलगेकर यांनी महसूल अधिकाऱ्यांची भेट घेऊन निवेदन सादर केले. मुसळधार पावसामुळे खानापूर तालुक्यातील जनजीवन विस्कळीत झाले आहे. तालुक्यातील अनेक भागात मोठ्या प्रमाणात पावसाचा तडाखा बसला असून येथील नुकसानग्रस्तांना भरपाई मिळावी यासाठी आमदार विठ्ठल हलगेकर यांनी कर्नाटक सरकारच्या महसूल विभागातील आपत्ती व्यवस्थापन विभागाच्या प्रधान मुख्य सचिव रश्मी व्ही महेश यांची भेट घेऊन निवेदन सादर केले. निवेदनाचा स्वीकार केल्यानंतर नुकसानग्रस्त ठिकाणी भेट देऊन सर्वेक्षण पूर्ण केल्यानंतर योग्य ती भरपाई देण्याचे आश्वासन महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिले. खानापूर तालुक्यात मुसळधार पावसामुळे खानापूरहून हेम्मडगाकडे जाणाऱ्या हालत्री नदीवरील पुलावरून पाणी वाहू लागले असून या पुलावरील वाहतुकीवर बंदी घालण्यात आली आहे. याचबरोबर आजचे बातमीपत्र इथेच संपले. अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी News चोवीस तास मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. तसेच News चोवीस तास मराठीचे फेसबुक पेज फॉलो आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.